नमस्कार, मी मोनिका आणि Namaste Nanded या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इतका कडक उन्हाळा लागलेला आहे आणि उन्हाळ्यातसुद्धा नांदेडकर काही चहाप्रेमी आहेत. तर त्या चहाप्रेमींना जाऊन विचारूयात की नांदेडमधला कुठला चहा त्यांना कडक वाटतो आणि कुठला चहा त्यांना सर्वात जास्त आवडतो. चला तर, नांदेडमध्ये सर्वात जास्त कडक चहा कुठला आवडतो?
येवलेचा एक आहे, नंबर दोन वर केंद्रे आणि नंबर तीन वर प्रेमाचा चहा.
तुम्हाला चहा कुठला आवडतो नांदेडमध्ये?
आमच्या पाटला, धनस्कर पाटला परीक्षा आहे Nanded.
अजून दुसरीकडचा?
प्रेमाचा चहा आनंदनगर.
एवढ्या उन्हाळ्यात सुद्धा चहा प्यावासा का वाटतो तुम्हाला?
म्हणजे आवडतो चहा पहिलं.
माझ्या जीवनातले चहाच पहिलं प्रेम रे.
आम्हाला कुठला चहा आवडला बघा, आमचा घरचा चहा झाला तर आवडते.
दुधाचा आवडतो का काळा चहा आवडतो?
दुधाचा आवडतो आम्हाला, काळा फुळा आवडणार.
मी नेहमी अमृततुल्यलाच येत असतो चहा प्यायला. आता मी इकडे आलो आहे नांदेडला, तर अ, हा बेस्ट आहे सध्या, त्याच्यामुळे कसं आम्ही इथंच येतो नेहमी प्यायला.
नांदेडमधला आमच्या मातोश्रीचा पाटलाचा चहा, येवले चहा.
दुधाचा आवडतो का ब्लॅक टी आवडतो?
अं, सकाळी सकाळी दुधाचा आवडतो आणि दुपारी ब्लॅक टी.
कडक चहा कुठला आहे?
येवलेचा.
सर्वात कडक तसं म्हटलं तर येवलेचा आहे. मातोश्री टी हाऊसचा खूप जास्त प्रमाणात चहा पितो.
गुळाचा चहा, सरपंच उपसरपंच चहा.
तुम्ही पण कमेंट करून सांगा की नांदेडमधला तुम्हाला सर्वात जास्त कुठला चहा आवडतो. आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.